Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मुकुंदनगरमध्ये सुरू झाले सुसज्ज ड्रायव्हिंग स्कूल. तलहा मोटार ड्रायव्हिंग स्कूलचा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते शुभारंभ. अहमदनगर शहरातील मुकुंदनगर येथील नवीन सुरू झालेल्या तलहा मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते फीत कापून संपन्न झाले. यावेळी संचालक इम्रान शेख, नगरसेवक समद खान, नगरसेवक मुजाहिद कुरेशी बहा खान बाबा, सामाजिक कार्यकर्ते खालिद शेख, मुजाहिद सय्यद, शोहेब खान, नावेद शेख, मुशाहिद शेख आदी मान्यवर उपस्थित होते. मुकुंदनगर भागातील नागरिकांना वाहन चालवणे शिकवण्यासाठी परिसराच्या बाहेर जावे लागत होते. या परिसरात कोणतेही ड्रायव्हिंग स्कूल नव्हते, परंतु संचालक इम्रान शेख यांच्या संकल्पनेतून मुकुंदनगर भागामध्ये तलहा सुसज्ज ड्रायव्हिंग स्कूलचा शुभारंभ करण्यात आलाय. मान्यताप्राप्त असे हे ड्रायव्हिंग स्कूल आहे. उच्चदर्जीय मानांकन प्राप्त प्रशिक्षक यामध्ये ड्रायव्हिंगचे धडे देणार आहेत. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आज इम्रान शेख नावेद भाईचे बंधू यांच्या पुढाकारातनं आज एक नवीन ड्रायव्हिंग स्कूल या तलहा मोटर्स या नावानं, तलहा ड्रायव्हिंग स्कूल या नावानं त्याचा आत्ताच उद्घाटन सोहळा संपन्न झाला. त्यानिमित्तानं आपण सर्वजण मान्यवर मंडळी उपस्थित आहोत. विशेष करून आवर्जून उपस्थित असणारे आपल्या भागाचे लोकप्रिय नगरसेवक सन्मान्य समद भाई असतील, उपस्थित असणारे नगरसेवक सन्मान्य भाषेट असतील, उपस्थित असणारे सन्मान्य शोएबभाई, सॅम असतील, खालिदभाई असतील, सर्वच या ठिकाणी बाबासाहेब खान असतील, नावेद भाईच्या विनंतीला मान देऊन आले, इम्रान भाईच्या विनंतीला मान देऊन आले, सर्वच त्यांचा मित्रपरिवार असेल, मोठ्या संख्येनं अनेक मान्यवर या उद्घाटन प्रसंगी या कार्यक्रमाला इम्रान भाईला शुभेच्छा देऊन गेले आहेत, नावेद भाईला शुभेच्छा देऊन गेले आहेत. पण खरं तर ड्रायव्हिंग स्कूल हा जरी आपल्याला एक उपक्रम वाटत असला, व्यवसाय वाटत असला, तरी अलीकडच्या काळामध्ये एक फार महत्त्वाचं एक या क्षेत्रामध्ये, म्हणजे जसं आपण प्रत्येक व्यक्ती आता त्या व्यक्तीकडे गाडी असते आणि गाडी ज्याला घ्यायची असेल, ज्याला बाहेर निघायचं असेल, त्याच्याकडे लायसन असणं फार गरजेचं असतं. आताच मध्यंतरीच्या काळामध्ये मला वाटतं अठरा का एकोणीस तारखेला पुण्या शहरामध्ये एक मोठी घटना घडली आणि अगदी एक अल्पवयीन मुलगा, सतरा ते अठरा वर्षाचा मुलगा, ज्याच्याकडे ड्रायव्हिंग लायसन नव्हतं, तर त्याची एक घटना घडल्यानंतर त्याचे पडसाद हे राज्यभर उमटले आणि त्या मुलाला एकट्यालाच नाही तर त्याच्यामध्ये कायदे की ज्या वडिलांनी त्याच्या हातामध्ये गाडी दिली ते वडील असतील त्याला दोषी धरलं गेलं. त्याच्यामध्ये पुढच्या वेगवेगळ्या घटना घडल्या, त्याचा अगदी आजोबांपर्यंत म्हणजे आई वडिलांसहित आजोबांपर्यंत त्या केसमध्ये आरोपी नाही झाले फक्त, तर आरोपी होऊन त्यांना अटक देखील झाली. म्हणजे किती त्याला एक ड्रायव्हिंग लायसनला किती महत्त्व असतं हे खरं तर आपण प्रत्येकाने जाणून घेतलं पाहिजे. त्यामुळे प्रत्येकाने जसं इन्शुरन्स कंपनी आपल्याला वाटतं टू व्हीलर आहे, एखादा म्हटला भाऊ तुला लायसन नाही जाऊ नको, तर इधर से जाया, पण जर आपल्या हातून जर कोणी उडालं, कोणाला काय अपघात झाला आणि त्या समोरच्या व्यक्तीने जर आता प्रत्येक ठिकाणी कॅमेरे असतात आणि कॅमेरामध्ये फुटेजमध्ये एकदा ती गाडी आली आणि व्यक्ती जरी आपण म्हटलं की हे नव्हता ते नव्हता, पण त्या कॅमेऱ्यामध्ये दिसतं, पोलीस त्याचा निष्पन्न करतात की कुठला व्यक्ती चालवत होता. आणि मग जर समोरच्यानी केस केली असेल, लायसन नसलं तर उद्या ज्यावेळेला केस स्टँड होती त्याचा निकाल देतं, तर केस ज्या व्यक्ती गाडी चालवत असेल त्याला ते पैसे त्याला द्यावं लागतं. इन्शुरन्समध्ये जर असेल, आपल्याकडे लायसन जर असेल तर ती इन्शुरन्स कंपनी पैसे देते, पण आपल्याकडे जर लायसन नसलं तर आपल्या स्वतः इन्शुरन्स जरी असला पण लायसन नसलं तर आपल्याला ती जबाबदारी स्वीकारावी लागते आणि ते पैसे द्यावं लागतात. अशी देखील अनेक उदाहरणं या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये घडलेले आहेत. मोठे मोठे चित्रपट अभिनेते की ज्यांना देखील या ॲक्सिडेंटच्या केसला सामोरं जावं लागलं, त्यांना फक्त अटक झाली, सजा लागली, त्याचं कारण एवढं की ड्रायव्हिंग लायसन नव्हतं. त्यामुळे ह्या सगळ्या बाबी महत्व, लायसन फार महत्त्वाचं असतं. आणि म्हणून आज इम्रान भाईंनी पुढाकार घेतला. नावेद भाई अनेक वर्षानुवर्ष झाले आर टी ओ विभागामध्ये काम करत असतात, अनेक मित्र परिवारांना त्यांनी मदत केली आहे. त्यामुळे आज त्यांच्या भावाने देखील एक ड्रायव्हिंग स्कूल, उपनगर तसं पाहिलं गेलं तर मुकुंदनगरचं उपनगर हे मोठं उपनगर आहे, इथं मोठी लोकवस्ती वाढली आणि गाड्या आता प्रत्येक म्हणजे अगदी विद्यार्थ्यापासून म्हणजे दहावी बारावीच्या विद्यार्थ्यापासून आपल्याला प्रत्येकाला आता हे ज्यावेळेस गाडी चालवतो, कॉलेजला जायचं म्हटलं किंवा मोठी गाडी जरी घेऊन जायचं म्हटलं, छोटी गाडी न्यायची म्हटलं तर ड्रायव्हिंग लायसन हे असणं फार गरजेचं आहे. त्यामुळे आपण आता ह्या ड्रायव्हिंग स्कूल आपल्या परिसरामध्ये झालं आणि आता ते गाडी शिकवण्याबरोबर लायसनपर्यंतची सगळी काढून देण्यापर्यंत सगळी व्यवस्था त्यांनी आज आपल्या या कार्यातून केलेली आहे. त्यामुळे आपण प्रत्येकाने या आपल्या भा-, भागामध्ये हे नवीन तलहा ड्रायव्हिंग स्कूल हे झालं त्याचा प्रत्येकाने आपण उपयोग करून घेतला पाहिजे. बऱ्याच वेळेला लोकांना फक्त असं वाटतं की मला स्टेअरिंग चालवता येतं, मला गाडी चालवता येते, पण गाडी चालवलं म्हणजे काय फक्त कुठेपर्यंत प्रवास करणं नाही. ही खरं तर ड्रायव्हिंग स्कूलमध्ये जर आपण शिकलो तर त्याच्याही बारकावे झेब्रा क्रॉसिंगच्या अलीकडे थांबावं लागतं. कारण मुंबई शहरामध्ये जर गेलो, जे इथं आता सीटबेल्ट लावत नाही, पुण्याच्या पुढं आले, पुण्यात गेले की लगेच मनुष्य सीटबेल्ट लावतो, तिथं झेब्रा क्रॉसिंगच्या अलीकडे सिग्नलवर थांबतो.
मग मुंबईमध्ये जर आपण झेब्रा क्रॉसिंगच्या वर जरी गाडी दिली सिग्नल लागल्यानंतर तर आपल्याला फाईन पडतो. आता कॅमेरामध्ये ऑटोमॅटिक मोबाईलमधून ते फोटो निघतात आणि फाईन पडतो आणि आपल्या गाडीवरती ते दंड बसतो, म्हणून आपल्या लक्षात येत नाही. पण झेब्रा क्रॉसिंग पासून हे सगळे आता इम्रान भाई आपल्याला शिकवणार आहेत, त्याचा उपयोग आपण करून घ्या. आता आपल्याकडे एस पी चौकामध्ये लोक क्रॉस करून फार मध्य चौकात जाऊन थांबतात, तिथे आपल्याकडं बऱ्याच वेळा देखील फोटोमुळे आपल्याला दंड पडत असतो, आपल्याला लक्षात येत नाही. पण या सगळ्या गोष्टी आपण आता खरं तर इम्रान भाईकडून, नावेद भाईकडून शिकून घ्या. त्याचा एक आपल्यापर्यंत आल्यानंतर त्या गोष्टीचा फायदा हा आपण करून घेतला पाहिजे. त्यामुळे आज एक चांगल्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टीचा आज नावेद भाई तुमच्या परिवारामुळं आज एक मोठं एक जरी हे व्यावसायिक असलं तरी एक सामाजिक देखील काम आहे, कारण की लोकांना याच्यातून दिशा मिळते. गाडी म्हटलं आज फार मोठं म्हणजे साधन आहे की त्याचा प्रत्येक मनुष्य त्याचा उपयोग करत असतो, प्रत्येक महिला भगिनी त्याचा उपयोग करत असतील आणि त्याचं महत्त्व आपल्याला काही घटना घडल्यावर कळत असते. त्यामुळे आपण प्रत्येकाने त्याचा उपयोग करून घ्या. या निमित्तानं मनपूर्वक या नवीन व्यावसायिक उपक्रमाला मी संपूर्ण इम्रान भाई असतील, नावेद भाई असतील, त्यांचा संपूर्ण परिवार असेल, त्यांना नवीन या व्यावसायिक उपक्रमाबद्दल मनपूर्वक हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.